Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Reporter Hanmant घोदेसह अक्कलकोट शहरातील अनेक मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले होते. ते आज रोजी अक्कलकोट नगरपालिका वतीने अतिक्रमण काढण्यात आले. अतिक्रमण काढण्यासाठी नगरपालिकेचे मुख्याधिकारी सचिन पाटील व कर्मचारी तसेच अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अनंत कुलकर्णी साहेब, पोलीस हवालदार शिंदे व पोलीस स्टाफ उपस्थित होते. अक्कलकोट शहरातील सर्व रस्त्यावर असलेले दुकानासमोरील अतिक्रमण काढण्यात येत आहे. नगरपालिकेचे स्टाफ पोलीस कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. प्रतिनिधी गणेश भालेराव.
आम्ही एक तीन चार दिवसांपूर्वी शहरातील अतिक्रमणाबाबतचा आढावा घेतलेला होता. सातत्याने वाहतुकीची कोंडी होत होती, तसा अनुभवास येत होतं आणि त्यावर काहीतरी एक ठोस उपाययोजना करणं आवश्यक होतं. आमच्या निदर्शनाला असं आलं की वाहतूक कोंडी ही मुळात जे दुकानाच्या समोर तात्पुरते अतिक्रमण होत आहेत आणि काही स्थायी अतिक्रमण होत आहेत, त्यामुळं ही वाहतूक कोंडी होते. वाहतुकीला रस्ता कमी पडतोय आणि रस्त्यावर अतिक्रमण होत आहेत असं निदर्शनाला आलं. त्यानंतर आम्ही एक चार दिवसांपूर्वी सर्व व्यापाऱ्यांना आवाहन केलं होतं की तुमची जी स्थायी अस्थायी अतिक्रमण असतात ती स्वतःहून काढून घ्यावी, परंतु त्याला फारच अत्यल्प प्रतिसाद आम्हाला व्यापाऱ्यांकडून मिळाला असं खेदाने नमूद करावं असं वाटतं. त्यानंतर आज आम्ही नगरपालिकेचे सी ओ श्री पाटील साहेब आणि त्यांची टीम पूर्ण आलेली होती पोलीस स्टेशनला. मी स्वतः, आमचे अधिकारी आणि कर्मचारी असं आम्ही संयुक्तरित्या आजपासून प्रत्यक्ष अतिक्रमण काढण्याच्या मोहिमेला सुरुवात केली. बसस्टँडपासून सुरुवात केली.
सर, कुठ कुठल्या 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 एरियातल्या अतिक्रमण काढले?
बसस्टँडपासून आपण सुरुवात केलेली आहे. आज साधारणपणे आमच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन किंवा आम्ही ऑपरेशनच राबवत आहोत म्हटल्यानंतर पंचवीस ते तीस अतिक्रमणधारकांनी त्यांची अतिक्रमणं स्वतःहून काढलेली आहेत आणि आम्ही एक सुमारे पाच ते सात लोकांवर मुंबई पोलीस अधिनियमप्रमाणे खटले दाखल केलेले आहेत. आज आम्ही बसस्टँड ते विजय कामगार चौक परिसर या प्रमाणात ही मोहीम राबवलेली आहे. उद्या आम्ही कारंजा चौक ते सावरकर चौक, फतेसिंग चौक आणि मैंदर्गी नाका या परिसरातले अतिक्रमण हटवणार आहोत आणि त्यानंतर मग परत आम्ही शहरातील अन्य भागातले अतिक्रमण तिसऱ्या दिवशी काढणार आहोत. ही मोहीम आमची सातत्याने सुरू राहणार आहे. माझं परत एकदा सर्व व्यापारी बांधवांना नम्र आवाहन आहे की त्यांनी आपली अतिक्रमणं तात्काळ काढून घ्यावीत आणि आमच्या कारवाईपासून स्वतःचा बचाव करून घ्यावा, अन्यथा आमची कारवाई तर सुरूच राहणार आहे.
धन्यवाद. जय हिंद.
सध्या कोरोना हा नियंत्रणात आहे. अक्कलकोटमध्ये कोरोनाचे विशेष पेशंट, परवा एक पेशंट आपल्याला आझाद गल्लीमध्ये सापडला, पण अक्कलकोटच्या लोकसंख्येच्या मानाने पेशंट एक परवा सापडला आहे, पण इतके काही सध्या प्रादुर्भाव कोरोनाचा नाही आहे. तरीसुद्धा नागरिकांनी कोरोना नाही असं समजून जे वर्तणूक आहे ते वर्तणूक करू नये. सध्या लातूरमध्ये कालच एक ओमिक्रॉनचा पेशंट सापडलेला आहे, त्यामुळे कोरोना वाढण्यासाठी आपण कारणीभूत होऊ नये. त्यामुळे मास्क वापरा, सॅनिटायझरचा वापर करा आणि कोरोनाचा प्रसार होण्यापासून स्वतःला स्वतःलाही ते काळजी घ्या आणि आपल्या स्वतःसोबत आपल्या श शहराची आणि कुटुंबाची काळजी घ्या आणि मास्कचा वापर करा, सॅनिटायझरचा वापर करा. सध्या शहरामध्ये अतिक्रमणची समस्या खूप गंभीर झालेली आहे. तरी नागरिकांनी ज्यांनी ज्यांनी अतिक्रमण केले त्यांना एवढंच आव्हान आहे की त्यांचे अतिक्रमण त्यांनी स्वतःच्या स्वखर्चाने काढून घ्यावं, जेणेकरून नगरपालिकेने काढला तर त्यांचं होणारं नुकसान होणार नाही. नगरपालिकेकडून काढत असताना प्रत्येकाचं अतिक्रमण आम्ही म्हणजे जे सी बी वगैरे लावून का काढलं जाईल, त्याच्यामुळे त्यांचं त्यामुळे त्यांचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे त्यांनी स्वतःच्या खर्चाने स्वखर्चाने त्यांचं अतिक्रमण जी जागा आहे ते अतिक्रमण काढून घ्यावं आणि पुन्हा अतिक्रमण करू नये. कारण आपल्या शहरामध्ये खूप वरिष्ठ दर्जाचे अधिकारी, प पदाधिकारी, राजकीय लोक, शासकीय, अशासकीय असे बरेच लोक स्वामी समर्थ यांच्या दर्शनासाठीच्या निमित्ताने येत असतात. तर आपलं शहर स्वच्छ सुंदर दिसावं, नीटनेटके दिसावं यासाठी आपल्या सर्वांची नागरिकांची जबाबदारी आहे. त्यामुळं नागरिकांना आव्हान आहे की आपलं शहर सुंदर दिसण्यासाठी आपण आप नगरपालिकेला सहकार्य करावं, नगरपालिका तुम्हाला सहकार्य करेल आणि अतिक्रमण तुम्ही तुमच्या लेवलला करू नये आणि केलं तर नगरपालिकेकडून ते उच्चाटन करण्याची कारवाई करण्यात येईल आणि त्यासाठी नगर नागरिक स्वतः जबाबदार राहतील. होणार नुकसानीस नगरपालिका कुठल्याही प्रकारे जबाबदार राहणार नाही.
सर, आजची जी कारवाई झाली स्टँडवर, अजून कुठं कुठं होणार आहे सर? आता स्टँड स्टँड एरिया धरून आज परत अक्कलकोट शहरात होणार आहे का?
संपूर्ण शहरामध्येच आम्ही हा अतिक्रमण मोहीम राबवणार आहे. आज स्टँडचा परिसर घेतला, उद्या कारंजा चौक ते मेन बाजारपेठ घेईल, परवा नगरपालिका जवळचे शॉपिंग सेंटर जवळचे लोकेशन घेईल. असे टप्प्याटप्प्याने आम्ही असं प्रत्येक ठिकाणी शहरातल्या जिथे जिथे अतिक्रमण समस्या त्या प्रत्येक ठिकाणी कारवाई करणार आहे.
ठीक आहे.
उद्या जे सी बी लावला, नुकसान झालं तर आम्ही जबाबदार नाही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.